कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, मंत्री दीपक केसरकर यांचा संजय राऊतांना टोला. तुम्हाला काय मिळवायचं हे तुम्ही कधीच बोलत नाही. कोणाला तरी पराभूत करण्यासाठी तुम्ही एकत्र येणार. महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही का नाही एकत्र आला? घोसाळकर यांच्या कुटुंबांना आधार देण्याऐवजी राजकारण सुरू आहे. हेच राजकारण त्यांना पुढच्या काळासाठी घातक ठरणार आहे. कोल्हापूरच्या दोन्ही जागा शिवसेनेकडेच राहतील. दोघेही तगडे उमेदवार आहेत, तीच राहतील अशी अपेक्षा.
नाही, हेच खरं तर बघा कसं आहे, एक तरुण मुलगा जेव्हा जातो, प्रत्येकाला ही एक दुःखाची बाब असते. मुख्यमंत्र्यांनी आपल्या वाढदिवसाचे सगळे कार्यक्रम रद्द केले आणि त्यांनी ते त्यांच्या दुःखात सहभागी झाले. मग एवढा तरी विचार केला पाहिजे, एका घरातला मुलगा गेलेला आहे, त्या घराला कशा रीतीने दुःखामधून बाहेर येण्यासाठी आधार द्यावा, याच्याऐवजी वेगळीच चर्चा चालू आहे आणि हेच राजकारण त्यांना पुढच्या काळामध्ये घातक ठरणार आहे, एवढं मी निश्चितपणे सांगतो. दुसऱ्याच्या दुःखावर आपण फुंकर घातली पाहिजे, दुःख कसं कमी होईल हे बघितलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट नेऊन राजकारणाशी जोडता कामा नये. व्यक्तिगत हेवे दावे होतात, असे होता कामा नये. मुलांनी राग डोक्यामध्ये घालून ताबडतोब गोळीबार करणं हे सुद्धा चुकीचं असतं आणि त्याच्यामुळे समोरच्याचा जीव जातो आणि ज्यांनी गोळीबार केला तो सुद्धा आयुष्यातून संपतो. त्याने आत्महत्या केली हा अलग भाग आहे, परंतु एवढी तरी तो फासावरच गेला असता किंवा दुसऱ्या कोणी केला असेल तर ते अटेम्प्ट टू मर्डर खाली त्याच्यावर केस होणार. म्हणजे सगळ्यांचीच जीवनं खराब होतात आणि मग ह्याच्यात कसलं आलं आहे राजकारण, याच्यामध्ये समाज प्रबोधन झालं पाहिजे असं मला वाटतं. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही हे सगळ्यांना म्हणच आहे, ती त्यांच्यासाठी केली अशी नाही, परंतु तुम्हाला काय मिळवायचं याचा तुम्ही कधीच बोलत नाही. कोणाला तरी पराभूत करायचं म्हणून तुम्ही एकत्र येणार. महाराष्ट्राच्या हितासाठी आतापर्यंत का नाही एकत्र आला? महाराष्ट्राच्या हिताचा तुम्ही काय विचार दिला? ज्यावेळेला तुम्ही बोलता त्यावेळेला सर्वसामान्य जनतेसाठी काहीतरी झालं पाहिजे हे का बोलत नाही? नेहमी एखादा विषय घ्यायचा, त्याच्यावरून टीका करायची, सरकारवर टीका करायची, मुख्यमंत्र्यांवर टीका करायची. याच्यापेक्षा त्यांनी किती कामं केली ते बघा. ते जर एवढी कामं करू शकतात, अगदी महिलांपासून शेतकऱ्यांचा असेल, कष्टकऱ्यांचे असेल, प्रत्येक बाबतीत निर्णय होत आहेत. मोठ्या प्रमाणात पाण्याची जी मोठी मोठी धरणं आहेत ते प्रकल्प आता आकार घ्यायला लागले आहेत आणि ह्याचा शेवट हित कोणाचं असतं, हे सर्वसामान्य माणसाचं होतं. 3.5 लाख कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटचे करार महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीच झालेले नाही आहेत. 2-2 लाख मुलांना रोजगार मिळणार, त्याच्यावर काहीच बोलायचं नाही. बोलताना काहीतरी काढायचं, कुठला इन्सिडन्स झाला तर त्याचा थेट नेऊन संबंध मुख्यमंत्र्यांशी किंवा उपमुख्यमंत्र्यांशी जोडायचा. ह्याला खालच्या पातळीवरचं राजकारण म्हणतात. हे असं राजकारण महाराष्ट्रामध्ये चालत नाही आणि महाराष्ट्राचा जो नागरिक आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेला नागरिक आहे, तो अशा गोष्टींना बळी पडत नाही.
खरं तर
बघा, आपल्याला एकतर माहिती आहे मंडलिक आमचे आहेत, त्यांना मंडलिक साहेबांचा वारसा आहे, जे स्वतः खासदार होते आणि माने साहेबांना सुद्धा त्यांच्या आजोबांचा आणि आईंचा वारसा आहे. म्हणजे ह्या सगळ्या कुटुंबांना लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि जनतेच्या मनातले ते खासदार आहेत. त्याच्यामुळे शेवटी कोल्हापूरच्या जनतेने स्वीकारलं, त्यांना खासदार केलं. आता त्यांना आशीर्वाद दिले तर एखादं पदसुद्धा कोल्हापूरकडे चालत येऊ शकतं, कारण युतीची सत्ता येणार आहे, NDAची सत्ता येणार आहे याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये या तरुण मुलांना, तरुण आपले जे नेते आहेत यांना सुद्धा कुठेतरी संधी मिळेल अशाच आशेने कोल्हापूरकर त्याच्याकडे बघतात. यांना पराभूत करायचा असा कधीही विचार कोल्हापूरच्या जनतेच्या मनाला शिवत सुद्धा नाही. तगडे उमेदवार आहेत, तरुण आहेत, असले पाहिजेत असं आम्हालाच वाटतं.